महाराणी या.
Hello hello, sorry sorry sorry. काय, एका क्लायंटचा फोन होता, त्याच्याशी बोलत होतो. <laughs>
अहो तुम्हाला नाही, आपल्या महाराणींना बोलवते.
आ?
अरे आल्या वाटतं. या या महाराणी, इथे या इथे या, माझ्या शेजारी बसा.
या काम.
तिथे कशाला? हा काय ग, तुला सतरा वेळा बोलवावं लागतं का? हेच शिकवलं वाटतं आईने. बसा, स्थानापन्न व्हा, बसा ना. हा चला, करायची सुरुवात. एवढे डोळे वटारून काय बघतेस? बघितलं नाही ना कधी? हे बघ, हे क्रॅब्स, हे प्रॉन्स, हे पॉम्फ्रेट. नॉनव्हेज खाणाऱ्यांच्या सगळ्या आवडत्या डिशेस आहेत ह्या. खेकडा? ई, खेकडा काय म्हणते त्याला?